Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कार्यकर्त्यांच्या जीवावरच नेता मोठा होतो, शिवाजीराव दहिते. राजकीय क्षेत्रात काम करत असताना मोठे व्हायचे असेल तर तळागाळातील कार्यकर्त्यांशी नाळ जुळणं गरजेचं असतं. कार्यकर्त्यांच्या जीवावरच नेता मोठा होत असतो. मला देखील माझ्या तालुक्यातील तळागाळातील कार्यकर्त्यांनी म्हसदी जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत पोहोचवले. यात खारीचा वाटा फक्त कार्यकर्त्यांचाच होता. त्याच अनुषंगाने युवा पिढीने तालुक्याच्या विकासासाठी सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन वाटचाल केली पाहिजे. धुळे जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक युवा नेते हर्षवर्धन दहिते यांनी शुक्रवार दिनांक 14 रोजी श्री क्षेत्र आमळी, तालुका साक्री येथील श्री कन्हैयालाल महाराज मंदिर येथे स्नेह मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. त्यावेळी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक कैलासगीर महंत होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिलीप काकुस्ते, जिल्हा परिषद माजी सदस्य प्रभाकर बच्छाव, मधुकर बागुल, विजय ठाकरे, दीपक भारुडे, शेतकी संघाचे उपाध्यक्ष प्रदीप कुमार नांद्रे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र अजगे, माजी जिल्हा उपाध्यक्ष विजय भोसले, इंजिनियर मोहन सूर्यवंशी, धुळे जिल्हा नागरी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष लक्ष्मीकांत शाह, ग्रामपंचायत मजदी सरपंच प्रतिनिधी राजेंद्र देवरे, महिरचे सरपंच रमेश सरग, अक्कलपाडाचे सरपंच श्रीराम कर्वे, रयत क्रांती संघटनाचे जिल्हाध्यक्ष विलासराव भदाणे, पंचायत समितीचे माजी गटनेते उत्पल नांद्रे, भाजपा जैताणे मंडळ अध्यक्ष चंद्रकांत पवार, मुकुंद घरटे, सलीम पठाण, पंचायत समितीचे माजी उपसभापती किरण बच्छाव यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
ठराव कुठेच मिळणार नव्हता. मल्हारजीचे भाऊसाहेब, आम्ही शाळेत, मी एक वर्ष पुढे होतो, तो एक वर्ष मागे होता, बरोबर भाऊसाहेब? त्यावेळेपासून मित्र आणि शिकायला सांगून म्हणजे, बापू, मी तुम्हाला मल्हारजींचा ठराव करून देतो. स्वतःची शेती माझ्या नावावर करून दिली. ठराव झाला तो उडू नये म्हणून शेती पण करून दिली. आणि तो ठराव मिळाल्यानंतर मग सूचक अनुमोदक कोण? आता विखे पाटील रंगचे माझे मित्र, त्यांनी पण त्यांनी सांगितलं, मी एक सूचक आहे. आणि दुसरे दुसराचे दादाभाऊ, म्हणजे उभा राहण्यापासून.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.